नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आणि पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. आणि मी या व्हिडिओमध्ये पफची बाही कशी कट करायची ते दाखवणार आहे. तर इथं मी रेड कलरचं अस्तर घेतलेलं आहे. अस्तरची अशा पद्धतीने घडी केलेली, नॉर्मली आपली घडी हे जे काठ असतात हे दोघंही साईडला असतात, पण मी तसं न करता हे काठ अगदी समोरून घेतलेले आहेत. एक मीटर एक मीटर माझं इथं कापड आहे अस्तरचं, तर अशा पद्धतीने घडी केलेली आहे. आता आपण पेपर पॅटर्न बघूयात. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तसेच आपले पेपर पॅटर्न वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, खराब होत नाही, पाण्यात टाकले तरी भिजत नाही. आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर स्टिचिंग कटिंगविषयी माहिती दिली जाते. तर अशा पद्धतीने आपले हे पेपर पॅटर्न आहेत. तर हे पेपर पॅटर्न ठेवून आता कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. आणि ही पफची स्लीव्ज आहे, हे कसं कट करायचं हे दाखवणार आहे मी तुम्हाला. तर आधी आपण सर्व पार्ट ठेवून घेऊयात. मी अशा पद्धतीने का घडी केली बघू शकता. असं जर आपण बाही ठेवली तर बसत नाही, दोघंही साईडला जॉईंट येणार आहे. तर मी अशा पद्धतीने ही बाही ठेवणार आहे, जेणेकरून बाहीला जॉईंट येणार नाही. बरोबर उंचीला ही बाही बसलेली आहे. आणि आपली ही बाही साडेदहा इंच, दहा ते साडेदहा इंचची तयार होणार आहे. तर ही जी बाही आहे नॉर्मल आपली लांब जी दहा इंचची बाही असते त्यावरून मी कट केलेली आहे. आणि तुम्हाला जर याचा व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, तर मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेल. तर आपला हा जो पार्ट आहे मी पाठीमागे ओपन घेणार आहे, म्हणजेच पाठीमागे हुकलूक पट्टी घेणार आहे. तर ओपन बाजूकडून मी अशा पद्धतीने हा पार्ट ठेवत आहे. हा जो पुढचा भाग आहे हा बंद येणार आहे, पुढे मी हुकलूक पट्टी घेणार नाही, म्हणून इथं पुढच्या बाजूला अशा पद्धतीने बंद साईडला ठेवते. आता आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागे हुकलूक पट्टी येणार आहे, तर आपल्याला अर्धा इंच अशा पद्धतीने अर्धा इंच इथे आपल्याला शिलाई मार्जिन सोडायचं आहे. आणि हा जो पार्ट आहे हा आपण इथे बसवणार आहोत. अशा पद्धतीने एक मीटर कापडमध्ये बरोबर आपलं छत्तीस साईजचं इथे पार्ट सगळे व्यवस्थित बसलेले आहेत. आणि मी थोडं लुजिंगसाठी सोडणार आहे इथं, कारण दीडच इंच मी इथं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर मला दोन इंच शिलाई मार्जिन हवं आहे, तर मी दोन इंच शिलाई मार्जिनसाठी काय करायला लागेल ते दाखवणार आहे. तर आता आपण टिक करून घेऊयात. तर मी हे अर्धा इंचवरती आधी टिक करून दाखवते तुम्हाला, कारण हे आपलं शिलाई मार्जिन आहे. ठीक आहे, उंची इथे अगदी बरोबर टिक केलेलं आहे मी. तर मला अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. शिलाई मार्जिन वाढवते, साईज बिलकुल वाढवत नाही. छत्तीस वरून मला छत्तीसच साईज हवी आहे. फक्त दीड सव्वा एक इंच माझं इथं तयार शिलाई मार्जिन उरतं, तर मला दीड इंचापेक्षा थोडं जास्त हवं, म्हणजे पावणे दोन इंचापर्यंत हवंय. तर त्यासाठी मी इथे अर्धा इंच वाढवून घेणार आहे. अशा पद्धतीने मी इथं शिलाई मार्जिन वाढवून घेतले, लुजिंगसाठी वाढवलंय. गळ्याला मी नंतर टिक करणार आहे. नॉर्मली हा गोल गळा आहे, याच्यावरून तुम्हाला पसरट गळा कसा कट करायचा किंवा मोठा गळा कसा कट करायचा मी ते दाखवणार आहे. इथे आपला हा पार्ट तयार झालेला आहे. हे जे आहे हे आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे. हा पार्ट जो आहे तो आपल्याला आहे तसंच ठेवायचा आहे, बिलकुल पुढे वाढवायचा नाही. तुम्हाला जर हुकलूक पट्टी पुढे घ्यायची असेल तर पुढच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच हे सोडायला लागतं, पण मी पाठीमागे हुकलूक पट्टी घेतलेली आहे. पुढचा जो गळा आहे तुम्ही कुठल्याही आकारात घेऊ शकता, जसं पान आकार, व्ही गळा. अशा पद्धतीने मी इथं टिक करून घेतलेला आहे. यामध्ये काहीही वाढवायची गरज नाही. लुजिंगसाठी आपण इथं अर्धा इंच वाढवणार आहोत. जसं इथं आपण वाढवलंय लुजिंगसाठी अर्धा इंच, तसंच इथे वाढवणार आहोत. लुजिंग वाढवताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे, आधी आपल्याला आहे तसेच पार्ट ठेवून टिक करून घ्यायचं आहे आणि नंतर वाढवायचे, जेणेकरून लक्षात राहील. आता आपण इथंही अर्धा इंच लुजिंग वाढवून घेऊयात. मोजून वाढवायचे. तर मी इथं हे पार्ट टिक केलेले. आता आपण बाही टिक करणार आहोत. बाहीलाही दोघही साईडने मी अर्धा अर्धा इंच लुजिंग घेते, कारण जर बाहीला लुजिंग घेतलं नाही तर बाही आपली काखेमध्ये कमी पडेल. म्हणून आधी तर आहे तसंच टिक करायचं, मी तुम्हाला जसं सांगते आहे तसंच टिक करायचं आधी आणि नंतर अशा पद्धतीने लुजिंग वाढवायचं, जेणेकरून आपल्या लक्षात येतं की आपण कुठल्या पार्टमध्ये वाढवलंय किंवा कुठल्या पार्टमध्ये वाढवलेलं नाही. इथेही मी अर्धा इंच वाढवलं. अशा पद्धतीने आपण सर्व पार्ट टिक करून घेतलेले आहेत. तर आता आपण कट करून घेऊयात. तर इथं आपण हे कट करून घेऊयात.
मी पुन्हा एकदा सांगते, छत्तीस साईजवरून अडतीस साईज आपल्याला वाढवता येत नाही. मी हे जे अर्धा इंच वाढवलेलं आहे हे लुजिंगसाठी वाढवलेलं आहे. सव्वा एक इंच माझं तयार इथं लुजिंग असतं. सव्वा एक इंच ऐवजी मला पावणे दोन इंच, दीड इंचापेक्षा थोडं जास्त हवं होतं, त्यासाठी मी इथे वाढवून घेतलेलं आहे. गळा मी नंतर कट करणार आहे. हा भाग साईडला ठेवून देऊयात. टू पीस प्रिन्सेस कटचं ब्लाऊज खूप सुंदर बसतं. बिना क्रॉसपट्टीचे जे मी कटिंग दाखवते ते ब्लाऊज खूप सुंदर बसतं. तिघं पार्ट आपले कट झालेले आहेत. तर आता आपण बाही कट करणार आहोत. अशा पद्धतीने आपली बाही तर कटिंग झालेली आहे. हे दोघंही खाचेत आपण व्यवस्थित बाहीला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे आणि नंतर इथं खाचे पाडणार आहोत.
अशा पद्धतीने, कारण इथून आपल्याला ह्या प्लेट्स घ्यायच्या असतात. तर इथं आपली ही पफची बाही देखील कट झालेली आहे. तर आता आपण मेन कापड वरती अस्तरचे हे भाग कसे ठेवायचे ते बघणार आहोत. तर इथे मी पीसची घडी केलेली आहे. हे मेन कापड आहे आणि मेन कापड असं आहे की दोघंही साईडचे काठ वेगळे आहेत, एका साईडचे लहान आहेत आणि एका साईडचे मोठे आहेत. आणि जे मी मोठे काठ आहेत त्या साईडला बाही ठेवणार आहे. बाहीसाठी मी मोठे काठ यूज करणार आहे. तुम्ही लहान देखील यूज करू शकता, तुमच्या चॉईसने तुम्हाला हे ठेवायचं आहे. ज्या साईडचे तुम्हाला काठ आवडत असतील बाहीसाठी यूज करायचे त्या साईडला अशा पद्धतीने आपल्याला ही बाही ठेवायची आहे. इथे मी पिन लावून घेते. तर अशा पद्धतीने आपण ही बाही ठेवलेली आहे आणि पिन लावून घेतलेली. काठ बरोबर आपल्या बाहीच्या दंड घेरला येतील. हा भाग वरचा आहे. आता आपण हे दुसरे जे पार्ट आहेत ते ऍडजस्ट करायचे आता आपल्याला. आता हा जो भाग आहे हा मी ओपन घेणार आहे, तरी मी बंद बाजूकडून ठेवणार आहे, कारण काठ हे मला कमरेच्या साईडला हवे आहेत. अशा पद्धतीने हा जो भाग आहे हा बंद बाजूकडेच आपल्याला ठेवायचा आहे. माझ्याकडे इथं पीस मोठा आहे म्हणून सर्व व्यवस्थित पार्ट ॲडजस्ट होत आहेत. बऱ्याचदा महिलांकडे जो मेन कापड असतो तोच कमी असतो, अस्तर भरपूर असतं पण मेन कापडच कमी असतो. मेन कापड जर भरपूर असेल तुमच्याकडे तर पफची बाही तुम्हाला कट करता येईल, पण जर मेन कापडच तुमचा कमी असेल तर पफची एल्बोपर्यंतची बाही तुम्हाला कट करता येणार नाही, शिवता येणार नाही, कारण यासाठी मेजरमेंट खूप वेगळं लागतं आणि कापडही खूप जास्त लागतं. तर अशा पद्धतीने मी हे दोघंही पार्ट ॲडजस्ट केलेले आहेत. काठ आपल्याला व्यवस्थित बघायचे आणि हा जो पार्ट आहे हा जिथं ॲडजस्ट होईल तिथं ठेवायचा आहे. मी इथं अशा पद्धतीने ठेवत आहे. इथं तर ॲडजस्ट होणार नाही, इथं आपला हा पार्ट सुद्धा ॲडजस्ट झाला असता, पण आपल्याला पुढचा भाग बंद घ्यायचा आहे म्हणून मी ते ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पार्ट ठेवू शकतो किंवा अशा पद्धतीने सुद्धा ठेवू शकतो. तुमचं जसं blouse ॲडजस्ट होत असेल तसं तुम्ही ठेवू शकता. तर मी ते अशा पद्धतीने ठेवत आहे. तर चला आता आपण हे कट करून घेऊयात.
तर इथं आपण अशा पद्धतीने हे पार्ट ॲडजस्ट करून घेतलेले आहेत. तर आता आपण कट करून घेऊयात. पिना लावून घ्यायचे आहेत, कारण जो खालचा कापड असतो, हा जो मेन कापड आहे हा थोडा घसरतो. थोडा एक्स्ट्राचा साईडला मी कट केलेला आहे. तर हा भाग आपण साईडला ठेवून देऊयात. नंतर मी गळा कट करून दाखवणार आहे तुम्हाला. एक्स्ट्राचाच कापड ठेवत आहे मी. नंतर आपण हे जॉईन करून हा जो एक्स्ट्राचा कापड आहे हा नंतर कट करून टाकत असतो. तर इथं आपण ही बाही कट केलेली आहे. अशा पद्धतीने आपण बाही कट केलेली आहे.
तर इथं आपण ज्या वेळेला शिवणार आहोत त्यावेळेला मी नंतर खाचे पाडून घेणार आहे. इथे हा जो कापड शिल्लक आहे आपला, यामध्ये आपल्याला हुकलूक पट्टी किंवा अस्तरच्या कापडमधून सुद्धा तुम्ही हुकलूक पट्टी घेऊ शकता, कंबरपट्टी घेऊ शकता. तर हा जो कापड आहे हा आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे, कारण ब्लाऊज शिवताना आपल्याला हा उपयोगी येणार आहे. तर इथं आपण आज आपल्याकडे जे पेपर पॅटर्न आहे त्याच्यावरून कटिंग कशी करायची आणि पफची बाही कशी कट करायची ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यासाठी आपल्याला इथं अस्तरचं एक मीटर कापड लागलेलं आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा कटिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.